पोलीस ठाणे म्हणजे काय? धूळ माखलेले फर्निचर, जुन्या फाईलचे ढिगे आणि नागरिकांना अस्वच्छ वातावरणात बसायला लागणारे कार्यालय. मात्र नागपूरच्या कळमना पोलीस ठाण्याचा चेहरा आता पूर्ण बदलला आहे. पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांच्या नेतृत्वात सुरू झालेल्या स्वच्छता आणि सुधारणा मोहिमेअंतर्गत कळमना पोलीस स्टेशन आता झाले आहे एक आधुनिक आणि सुव्यवस्थित कार्यालय. संपूर्ण आधी या यामधील बदलांचा अहवाल पाहूया.
कळमना पोलीस ठाणे पूर्वी कोणत्याही सामान्य पोलीस ठाण्याप्रमाणेच दिसत होते. धूळ भरलेले कागदपत्राचे गट्टे, मोडकळीस आलेल्या खुर्च्या, अस्ताव्यस्त कार्यालय आणि नागरिकांसाठी असुविधाजनक व्यवस्था. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार सर्व शासकीय कार्यालयांमध्ये शंभर दिवसाच्या सुधारणा मोहिमेअंतर्गत कळमना पोलीस स्टेशनमध्ये अभूतपूर्व बदल घडवले गेले. पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांच्या नेतृत्वात पहिली कारवाई झाली, ती म्हणजे सर्व जुने आणि कालबाह्य रेकॉर्ड नष्ट करणे. दारूबंदी प्रकरणातील तब्बल ब्याण्णव गुन्ह्यामधील मुद्देमाल आणि नायलॉन मांजाच्या दोनशे साठ गुन्ह्यातील मुद्देमाल यांना नष्ट करण्यात आले. पोलीस ठाण्याच्या भिंतींना नवीन रंगरंगोटी करण्यात आली, ज्यामुळे हे ठाणे पूर्वीपेक्षा अधिक स्वच्छ आणि सुंदर दिसू लागले आहे. नागरिकांना अधिक चांगली सेवा देण्यासाठी आणि माहिती मिळावी यासाठी सात प्रकारचे नवीन सूचना फलक बसविण्यात आले आहे. याशिवाय जुन्या खुर्च्यांचे नूतनीकरण करण्यात आले असून पोलीस ठाण्यात शुद्ध पिण्याच्या पाण्याची देखील योग्य व्यवस्था करण्यात आली आहे. कळमना पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की, हा बदल नागरिकांसाठी आणि पोलीस कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असून यामुळे ठाण्याचे वातावरण अधिक कार्यक्षम आणि सकारात्मक झाले आहे.
महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रत्येक शासकीय डिपार्टमेंटला एक शंभर दिवसाचा प्रोग्राम दिला होता. त्यात विविध उपक्रम राबवायचे होते. त्या अंतर्गत आमचे माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल सर, सह पोलीस आयुक्त तांबोळी सर, आमचे रिजन श्री शेवाळे सर, आमचे D C P zone five Shri Kadam sir आणि आमचे ए सी पी कामठी विभाग श्री क्षीरसागर सर यांच्या मार्गदर्शनात आम्ही संपूर्ण पोलीस स्टेशनमध्ये ती मोहीम राबवली. त्या अंतर्गत आम्ही मुंबई पोलीस मॅन्युअलनुसार जो कालबाह्य कालावधीचा रेकॉर्ड होता तो आम्ही संपूर्ण पोलीस स्टेशनची साफसफाई करून संपूर्ण कालबाह्य रेकॉर्ड आम्ही नाश केलेला आहे. तसेच मुद्देमाल निर्गतीमध्ये बऱ्याच दिवसापासून पोस्टेला गुटखा, गुटख्याचा मुद्देमाल, नायलॉन मांजाचा मुद्देमाल, दारूचा मुद्देमाल हा प्रलंबित होता. त्या अंतर्गत आम्ही मान्य न्यायालयाचे वेळोवेळी आदेश प्राप्त करून मुद्देमाल निर्गतीबाबतचे एकत्रित आम्ही मुद्देमाल नाश केला. त्या अंतर्गत आम्ही मोठ्या प्रमाणात आमच्या पोलीस स्टेशनच्या दारूबंदीच्या ब्याण्णव गुन्ह्यातील, नायलॉन मांजाच्या सव्वीस गुन्ह्यातील मुद्देमाल आणि गुटख्याच्या तेरा गुन्ह्यातील मुद्देमाल आम्ही मागील पाच वर्षापासून प्रलंबित असलेला तो नाश केलेला आहे. मग तसंच रेकॉर्ड नाश केलेला आहे. पोलीस स्टेशनच्या साफसफाई अंतर्गत आम्ही संपूर्ण स्वच्छता मोहीम राबवून त्यात लोकसहभाग तसेच आमच्या अंमलदारांच्या सहभागातून आम्ही पूर्ण पोलीस स्टेशनचा परिसर स्वच्छ केलेला आहे. त्या अंतर्गत आम्ही रंगरंगोटी केलेली आहे, वेगवेगळे सूचना सूचना फलक लावलेले आहे आपल्याला दिसतील पोलीस स्टेशनच्या बाहेर. नागरिकांसाठी ज्या काही सुविधा आहेत सरकारी डिपार्टमेंटमध्ये त्या किती दिवसात प्राप्त करा केल्या जातात त्याचा आम्ही एक चार्ट लावलेला आहे, वेगवेगळ्या नंबरचा चार्ट लावलेला आहे. अशा प्रकारे आम्ही एकूण सात सूचना फलक नागरिकांच्या सुविधेसाठी लावलेले आहे. नागरिकांसाठी थंड फिल्टर्ड पाण्याची व्यवस्था केलेली आहे. पोलीस स्टेशनला बऱ्याच दिवसापासून ज्या तुटलेल्या खुर्च्या होत्या त्या आम्ही एक रिसायकल करून सर्व खुर्च्यांना थोडीशी डागडुजी करून आम्ही संपूर्ण खुर्च्या नवीन करून घेतलेल्या आहेत. आणि एकंदरीत आम्ही नागरिक पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्याला एक स्वच्छ, निर्मळ आणि शांत वातावरण मिळायला पाहिजे. तसेच इथे काम करणारे पोलीस अंमलदार अधिकारी यांनासुद्धा एक स्वच्छ वातावरण, निरोगी वातावरण पोलीस स्टेशनच्या परिसरात मिळायला पाहिजे, यासाठी हा उपक्रम आम्ही आमचे माननीय पोलीस आयुक्त श्री डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या नेतृत्वात राबवित आहोत आणि त्याप्रमाणे कार्य करतो.
हा बदल फक्त कळमना पोलीस स्टेशन पुरता मर्यादित न राहता नागपूर शहरातील प्रत्येक पोलीस ठाण्यात होण्याची गरज आहे. नागरिकांना अधिक स्वच्छ आणि व्यवस्थित सेवा मिळावी यासाठी पोलिसांनी घेतलेला हा पुढाकार निश्चितच कौतुकास्पद आहे. आपण याबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.